हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओला सुरुवात डायरेक्ट सलाईनच्या बॉटलपासूनच केली, कारण की साई आजारी पडल्यानंतरनं त्याचे दोन चार दिवस आजारपणात गेले. त्यानंतरनं मला सुद्धा सलाईन लावलं होतं आणि आता त्यानंतरनं घरी आल्यानंतरनं पुन्हा कामाला सुरुवात केली. तर या इथे स्वयंपाक करून घेत होते आणि आता आजारी असल्यामुळे जमल तसं स्वयंपाक करावाच लागतो. तर कोबीची भाजी करून झाली होती आणि यावेळेस चूल शेगडी वगैरे काही नाही, तर डायरेक्ट गॅसवरच पटपट अशा भाकरी करून घेत होते, कारण की उभं राहण्याची सुद्धा ताकद नव्हती. होईल तसं बसत उठत मी काम करत होते आणि एकटीने काम घरचं काम करायचं कारण पण असंच, कारण की शेतातसुद्धा भरपूर अशी कामाची घाई आहे. घरातले सगळेजणच शेतातल्या कामाला सकाळी लवकर जातात. उन्हाचं तापमानच तेवढं आहे की सकाळी लवकर गेल्यामुळे कामे लवकर होतात आणि कांदे काठायला बाया होत्या, त्याच्यामुळे सकाळी लवकर जाऊन मग त्या बायांसोबत पण कांदे काठायला घरचे सगळेजण गेले होते आणि मग घरची कामे तर करावीच लागतातच. या उन्हाळ्यामध्ये भरपूर जण आजारी पडले, कारण की उन्हाचा तापमानच तितकं आहे, ऊन पण तेवढंच आहे आणि माणूस पाणी देखील तेवढंच पितंय. तर त्याच्यामुळेच मला तर खरं असं वाटतं की बरेच जण आजारी असतील. हॉस्पिटल तर पूर्ण पेशंटनी फुल भरलेलंच असतं. तर आता स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर ना ही तीन महत्त्वाची कामे ती करावीच लागतात, ते म्हणजे स्वयंपाक, धुणं, भांडी. आणि हे करता करता आपल्याला झाडून घेणं तर भागच पडतं. तर अशा पद्धतीने सगळी कामे आवरली आणि पुन्हा एकदा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्यासाठी आले. तर यावेळेस मात्र कसं असतं, आपल्याला पहिल्यापासूनच्या डॉक्टरांचा गुण येतो, आपण तिथेच जातो. तर याआधी दुसरीकडे सलाईन लावलं होतं, तिथे काही मला गुण आला नाही. त्यानंतर माझ्या माहेरी जे डॉक्टर आहेत त्यांचा मला पहिल्यापासून गुण येतो, तर तिथे सलाईन लावलं होतं. आणि जेवण तर अजिबात जात नव्हतं, पण ॲडमिट असल्यामुळे बळच खायला लागत होतं. आणि दवाखान्यात थांबायची इतकीशी सवय नाही, कारण की डिलिव्हरीनंतरनं पहिल्यांदाच मला सलाईन लावलं होतं, त्यामुळे दवाखान्यात थांबायला पण मला म्हणजे मला दवाखान्याची पहिल्यापासूनच अशी भीती वाटते. तर हे यवतचं महालक्ष्मीचं मंदिर आहे, हॉस्पिटलच्या तिथून दिसतं. तर हा दिवस दुसऱ्या दिवशीचा, अजूनपर्यंत अजून तरी मी हॉस्पिटलमध्येच आहे आणि तिथूनच व्हिडिओ सकाळी एडिट करत आहे. तर कंटिन्यू अशा सलाईनच्या बॉटल चालू आहेत.
आणि आज हॉस्पिटल देखील एकदम साफ साफ आहे. तिथे पेशंटला छान वाटण्यासाठी एकदम अशी स्वच्छता देखील तिथली चांगली आहे. आता एकदा दवाखान्यात गेलं म्हटल्यावर काही छोट्या मोठ्या सलाईनच्या बॉटल तर चालूच राहतात. यानंतर जे रिपोर्ट होते ते सुद्धा डॉक्टरांना दाखवायचे होते. आणि या इथे साई मला भेटायला आला होता. तो मम्मीकडे अगदी व्यवस्थित राहतो. त्यानंतर ना त्याचंसुद्धा दुपारचं जेवण माझ्यासोबतच झालं. त्याला कधी एकटं मला सोडून राहायची सवय नाही, पण मुलं पण भरपूर अशी समजूतदार असतात की त्यांना कोणत्या वेळेस काय करायचं करायचं ते बरोबर कळतं. तर सलाईनने दोन दिवसातच असा हात झाला होता. अजून तो दोन चार दिवस आहेत, मग काय माहिती. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ होता. तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा.